ओम नमः शिवाय, हर हर महादेव. श्रावण महिन्यापासून सुरुवात करायचे प्रदोष व्रत. प्रदोष व्रत महात्म्य. प्रदोष व्रत महात्म्य, पूजाविधी आणि व्रत कथेसह. जीवन हा एक सागर आहे. त्यात सुखदुःखाचे तरंग निर्माण होतात. सुखाने जीवन बहरते तर दुःखाने ते होरपळून निघते. क्लेशांचा परिहार त्यास धैर्याने तोंड देऊन करता येतो. या कार्यास भक्तिभाव, देवपूजा, व्रते यांची मदत होते. पाप व पुण्य या धर्मश्रद्धेस चिकटून असणाऱ्या मूलभूत व भावनिक कल्पना आहेत. जीवनात मनुष्याच्या हातून कळत वा न कळत त्याने केलेल्या कर्मामुळे पापे घडतात. खोटे बोलणे पाप आहे असे आपण म्हणतो. खोटे बोलण्याने एखाद्या व्यक्तीस हानी संभवत असेल तर ते पाप आहे. पण एखाद्याचे जीवन खोटे बोलण्याने सुधारत असेल तर ते पुण्य होय. अशी ही पाप पुण्यांची तुलना आचरणाच्या विविध प्रकारांवर अवलंबून असते. हळव्या मनाच्या व्यक्तीने एखादे पाप केल्यास मग ते पाप निवारण कसे करता येईल यावर उपाय ती व्यक्ती शोधू लागते. यातूनच देवपूजा, तीर्थयात्रा, ब्राह्मण भोजन, व्रताचरण अशा विविध उपायांनी ती पापक्षालन करण्याचा प्रयत्न करते. जीवनात कळत वा न कळत माणसांकडून त्यांनी केलेल्या कार्याद्वारे पापे घडतात. त्यांचे निवारण प्रदोष व्रताद्वारे करता येते. अशा स्वरूपाचे आचरण केल्याने मनुष्याच्या इच्छा देखील सफल होतात. म्हणून व्रतांमध्ये प्रदोष व्रतास प्रमुख स्थान आहे. पाप, दारिद्र्य यांचा परिहार करून हेतू वा इच्छा फलद्रूप करणारे हे व्रत. या व्रतास सर्वसाधारणपणे शुद्ध व वद्य त्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वीच्या तीन घटका इष्ट कालावधी असतो. या व्रताचे आराध्य दैवत आहे शिव. हे व्रत शांडिल्य मुनींनी कथन केले आहे. प्रदोष व्रत महात्म्य. प्रदोष व्रतात उमा महेश्वर पूजेस महत्त्वाचे स्थान आहे. रुद्रसूक्त म्हणून पूजाविधीचे पुण्य अधिक लाभते. सूर्यास्तापूर्वी व्रतधारी व्यक्तीने स्नान करावे. धूत पांढरे वस्त्र परिधान करावे. संध्या चपाती केल्यानंतर उमा महेश्वराची पूजा करावी. प्रदोष काळात वेदाध्ययन करू नये. ब्राह्मणास भोजन घालावे. त्यास वस्त्रदान करावे. दक्षिणा द्यावी. भक्तिभावाने त्याला नमस्कार करावा. दिवसभर उपवास करावा व रात्री सोडावा. हे काम्य व्रत आहे. ज्या दिवशी हे व्रत आले असेल त्या दिवसाचे या व्रतास नाव देण्यात येते.
उदाहरण, सोमवारी सोमप्रदोष, मंगळवारी भौमप्रदोष, शनिवारी शनिप्रदोष इत्यादी. जन्ममृत्यूचा फेरा व दारिद्र्य यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या व्रताचे आचरण करतात. प्रदोषाच्या कालावधीत गंधर्व, यक्ष, किन्नर, अप्सरा, देव, उरग यांचे सानिध्य शिवास लाभते. त्यामुळे तत्कालीन शिवपूजा भक्तगणांची मनोरथ पूर्ती करते. कृष्ण पक्षातील शनिवारचा प्रदोष विशेष फलदायी मानला जातो. शिवपार्वती नंदीवरून पृथ्वी प्रदक्षिणा करतात. ओम नमः शिवाय हा नामस्मरण मंत्र शिवपूजा व प्रदोष समयी चालू असल्यास भक्तगणांस तथास्तु म्हणून शिवशंभू आशीर्वाद देतात. म्हणून या व्रतास अधिक महत्त्व लाभलेले आढळते. या व्रतासाठी लागणारे पूजा साहित्य: वस्त्र, आभूषण, अष्टांगयुक्त चंदन, धूप, दीप, मध, पंचामृत, पाणी, शंख, यज्ञोपवीत, बिल्वपत्र, मंदार, तुळस, कण्हेर, चाफा, निळे कमळ आणि धोत्रा, चमेली, जुई अशी पांढऱ्या रंगाची फुले, गंधाक्षता, हळद कुंकू, तांबूल, दक्षिणा आदी. पूजाविधी. शुक्ल पक्ष वा कृष्ण पक्ष यांच्या त्रयोदशीस प्रदोष पूजा विधी करतात. सूर्यास्त होण्यापूर्वी स्नान करावे. शुभ्र वस्त्र परिधान करावीत. नित्याप्रमाणे संध्या जप करावा. पूजा करावयाची जागा स्वच्छ करावी. त्या ठिकाणी शिवमूर्ती व फोटो ठेवावा. शुद्ध पाण्याने त्यापुढे मंडल करावे. दिवा लावावा. फुलांची आरास करावी. हाती पुष्पे धारण करून शिवपार्वतीस आवाहन करावे. गंध, अक्षदा, दुर्वा, गुलाल, बुक्का, कुंकू इत्यादींनी त्यांची पूजा करावी. त्यानंतर देवास संकल्प करावा. हे देवा, मी व्याधिग्रस्त भवपीडित पामर आहे. आपण माझा सांभाळ करा. यथामती केलेल्या माझ्या या पूजेचा स्वीकार करा. त्यानंतर पूजा करावी. मंत्रपुष्पांजलीच्या सहाय्याने प्रदोष पूजा विभूषित केली जाते. आसन. ताम्हणात अक्षदा ठेवाव्यात. त्यावर पिंडीची प्रतिष्ठापना करताना म्हणावे, ओम उमा महेश्वराभ्या नमः. आसनार्थे अक्षता समर्पयामी. पाद्य. ओम उमा महेश्वराभ्या नमः. पाये पाद्ये समर्पयामी. एक पळी पाणी घालावे. अर्घ्य. ओम उमा महेश्वराभ्या नमः. अर्घ्य समर्पयामी.
एका पळीत पाणी घेऊन गंध, अक्षदा, फुलांसह ते अर्घ्य अर्पावे. आचमन. ओम उमा महेश्वराभ्या नमः. आचमनीय समर्पयामी. एक पळी पाणी घालावे. स्नान. ओम उमा महेश्वराभ्या नमः. स्नानीय समर्पयामी. पुन्हा एक पळी पाणी घालावे. उत्तरे निर्माल्य विसृज विसृज्य अभिषेक कुर्यात. एका फुलाचा वास घ्यावा, ते बाजूला ठेवावे. कुंडात पाणी घालावे, त्याने पिंडी स्वच्छ धुवावी, ती परत ताम्हणात ठेवावी. रुद्रसुक्ताचा अभिषेक करावा. शेषम अभिषेकम समर्पयामी. उरलेले पांडी उरलेले पाणी पिंडीवर ओतावे, ते पाणी बाजूस सारावे. पिंडी परत ताम्हणात ठेवावी. ओम उमा महेश्वराभ्या नमः. मांगलिक स्नान समर्पयामी. पिंडीवर एक पळी पाणी घालावे. ओम उमा महेश्वराभ्या नमः. उष्णोदक स्नानम समर्पयामी. पिंडीवर कोमट पाणी घालावे. शुद्धोदक स्नान समर्पयामी. पिंडीवर एक पळी शुद्ध पाणी घालावे. आसनार्थे बिल्वपत्र समर्पयामी. पिंडीवर बेलपान वाहावे. ओम उमा महेश्वराभ्या नमः. गंधाक्षता हळद कुंकू समर्पयामी. पिंडीवर गंध अक्षदा वाहाव्यात. पिंडीच्या निमुळत्या बाजूवर हळद कुंकू लावावे. ओम उमा महेश्वराभ्या नमः. वस्त्रोपवस्त्रम कर्पास वस्त्रम समर्पयामी. पिंडीवर कापसाची वस्त्रे वाहावीत. ओम उमा महेश्वराभ्या नमः. ऋतुकालोद्भव पुष्पामी समर्पयामी. पिंडीवर कण्हेर, धोत्रा आदी फुले वाहावीत. ओम उमा महेश्वराभ्या नमः. धूपम आर्घापयामी. उदबत्ती ओवाळावी. ओम उमा महेश्वराभ्या नमः. दीपम दर्शयामी. निरांजन ओवाळावे. ओम उमा महेश्वराभ्या नमः. नैवेद्यम समर्पयामी. दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. ओम उमा महेश्वराभ्या नमः. तांबूल दक्षिणा समर्पयामी. पिंडी पुढे विडा दक्षिणा ठेवावी, त्यावर पाणी सोडावे. ओम उमा महेश्वराभ्यां नमः. प्रदक्षिणाय समर्पयामी. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी. ओम उमा महेश्वराभ्यां नमः. नमस्कारं समर्पयामी. नमस्कार करावा. ओम उमा महेश्वराभ्यां नमः. प्रार्थना समर्पयामी. प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी विसर्जनापूर्वी अक्षदा वाहाव्यात व खालील मंत्र म्हणावा. गच्छ गच्छ सूरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर, यत्र देवास्तत्र गच्छ उमा महेश्वर, ब्रह्मोदयो पुनरागमनायच. पिंडीवर अक्षदा व्हाव्यात, पाणी सोडावे. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.